नमस्कार मित्रांनो, Trakin Tech Marathiच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज शनिवार आहे, लिटरली घरी चाललेलो, पण नाही, व्हिडिओ करायचा आहे तुमच्यासाठी. श्रीकांत माझ्या मागला नाही सर, मंगळवारी हा टाकायचाच. एकदम हॉट शॉट फोन्स आहेत आपल्याकडं आणि त्यांचं कंपॅरिझन आपल्या मराठी लोकांना पोचवायचंच आहे. आणि म्हणून comparison between these three phones, एकतर motorola edge fifty fusion मस्त फोन आहे, त्याच्यानंतर C four very very popular आणि नथिंगचा Phone two A पहिल्यांदाच त्यांनी बजेट सिरीजमध्ये काढलेला आहे. बेसिकली पंचवीस हजारच्या खालचे जर का तुम्हाला फोन घ्यायचे असेल किंवा पंचवीस हजार तुमचा बजेट असेल तर तुम्ही कुठला घेतला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळं काही कम्पेअर करणार आहे and then I am gonna tell you तुम्ही कुठला घेतला पाहिजे. पावसाची लक्षणं दिसतात, वारं खूप जास्त येते, थोडा आवाज वगैरे असेल तर सॉरी. आणि ही आमची प्रतीक भाऊंची गाडी आहे. किती किती जण प्रतीकला ओळखतात? इनवाय मी कमेंट वाचत असतो, बरेच जण म्हणतात प्रतीक आजकाल व्हिडिओमध्ये दिसत नाही, त्याची गाडी दिसते, मोठा माणूस झालाय आजकाल, त्यामुळे तो येत नाही. पण मित्रांनो, सगळ्यात आधी आपण लुक अँड फील किंवा दिसायला कसा आहे, हातात इन हँड फील कसं आहे, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मला पर्सनली मोटोरोलाचे जे फोन्स असतात ना ते इन हँड फीलसाठी जबरदस्त आहेत. इव्हन बिल्ड क्वालिटी म्हणायला गेलं तर हा जो आहे वेगन लेदर बॅक आणि मग कर्व डिस्प्ले वगैरे, लाईट वेट, ओ हो हो, it feels really good, pocket friendly सुद्धा आहे. जर का Phone two A बद्दल सांगायचं झालं, थोडा ब्रॉड आहे, थोडा मोठा वाटतो हातात आणि हा मी म्हणेन ठीकठाक आहे, म्हणजे एकदमच नॉर्मल डिझाईन आहे, नथिंग ऑ इन्स्पायरिंग किंवा एकदम भारी भारी असं काही नाहीये. त्यामुळं मी जर का लुक्स, फील, बिल्ड क्वालिटी ह्याच्याबद्दल म्हणेन तर मी डेफिनेटली मार्क्स देईन motorola edge fifty फ्युजनला. Glass protection जर सांगायचं झालं तर edge fifty fusion मध्ये तुम्हाला गोरिल्ला ग्लास फाईव्ह मिळतं, even Nothing Phone two A मध्ये मिळतं आणि याच्यामध्ये Dragon Trail, that is equal. पण डिस्प्ले जर का मी स्पेसिफिकली डिस्प्लेचं रेझोल्युशन, त्याची क्लॅरिटी, क्वालिटी जर का सांगायचं झालं, अगेन मी म्हणेन मला इथं edge fifty fusion जास्त आवडतो. का म्हणजे डिस्प्ले साईज तिन्हीमध्ये सिक्स पॉईंट सेव्हन इंचच आहे, अं, पण ह्याची जी क्वालिटी आहे पी ओलेडची ती चांगली आहे आणि फास्टर रिफ्रेश रेट आहे वन फॉर्टी फोर हर्ट्स. हा, पण मी जर का मल्टीमीडियासाठी तुम्ही बघत असाल आणि एच डी आर कॉन्टेंट तुम्हाला बघायचं असेल, वन प्लस सी फोर मध्ये तुम्हाला एच डी आर कॉन्टेंट नेटफ्लिक्समध्ये बघू शकता. पण नॉर्मल कंटेंट जर का बघायचं झालं तर मोटोरोलाचा फोन माझ्या हिशोबाने चांगला आहे आणि अपडेटने बहुतेक एच डी आरचा सपोर्ट वगैरे सुद्धा येईल, पण आत्ता तरी नाही. हा, आणि अपडेटबद्दल सांगायचं झालं तर यामध्ये तुम्हाला तीन वर्षाचे मेजर अपडेट्स मिळत आहेत आणि चार वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स, वेअरएज हे दोन्ही फोन्स तुम्हाला दोन वर्षाचे मेजर अपडेट्स आणि तीन वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स देतं. So there also it wins. पण परफॉर्मन्सच्या बाबतीत काय, परफॉर्मन्समध्ये मात्र तुमचा जो वन प्लस फेवरेट आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला सेवन जेन थ्री प्रोसेसर येतो, ज्याचा अँटुटू स्कोर साडेआठ लाख नऊ लाखच्या दरम्यान येतो. हो, त्याचं कारण दुसरं सुद्धा ह्याच्यामध्ये U F S three point one storage type येतं, वेअरएज या दोघांमध्ये तुम्हाला U F S two point two मिळतं. Phone two A मध्ये सेव्हन्टी टू हंड्रेड प्रो येतो, सा-, साडेसात ते सात, सात लाखापर्यंत स्कोर येतो याचा, which is good. आणि एज फिफ्टी प्रो मध्ये सेवन एस जेन टू येतो, ज्याचा स्कोर सहा लाख आहे. तर हो, परफॉर्मन्समध्ये डेफिनेटली मी म्हणेन की OnePlus Nord C four जो आहे तो जिंकतो. आणि बॅटरी बद्दल सांगायचं झालं तिथं सुद्धा this is the best C four. हो, कारण की साडेपाच हजार मिली अँपियरची बॅटरी आहे आणि हंड्रेड वॉट चार्जिंग येतं. आणि तुम्हाला S O T screen on time सांगायचं झालं तर जवळजवळ नऊ साडेनऊ तास, नऊ दहा तास वगैरे मिळतात. ह्याच्यामध्ये सांगायचं झालं तर आठ तासाच्या वरती मिळतं, पण पाच हजार मिली अँपियरची बॅटरी आहे, फॉर्टी फाईव्ह वॉट चार्जिंगचा सपोर्ट येतो. अनफॉर्च्युनेटली बॉक्समध्ये तुम्हाला अडॅप्टर मिळत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार मिली अँपियरची बॅटरी आणि सिक्स्टी एट वॉट चार्जिंग मिळते, अडॅप्टर बॉक्समध्ये मिळतो. आणि हा जो चार्जर तो पीडी चार्जर, म्हणजे तुमचा लॅपटॉपचा तुम्ही चार्ज करू शकाल. मग बॅटरीच्या बाबतीत सांगायचं झालं तर डेफिनेटली सी फोर जिंकतो नंबर वनला. दुसऱ्या नंबरला मी म्हणेन मोटो edge fifty fusion. आणि ही बघा, ही आमची काय नाव आहे हिचं? सिरी, सिरी, सिरी आहे ही, सिरी आहे बरं का, आमच्या ऑफिसमध्ये येते आणि अगदी माणसाळलेली आहे.
अयो, सबस्क्राईब नाही केलं तुम्ही अजून, करा लवकर, करा करा करा.
जर कनेक्टिव्हिटीच्या बद्दल सांगायचं झालं तर again Moto Edge fifty Fusion जिंकतो, कारण की फोर बाय फोर मिमो आहे, पंधरा फाईव्ह जी बँड्स वगैरे, बाकी सगळे सुद्धा फाय जी आहेत. कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत ठीक आहे, पण स्टेबल कनेक्टिव्हिटी जर का सांगायचं झालं तर मोटो एज फिफ्टी जास्त चांगला आहे. फायनली कॅमेराबद्दल बोलूया. मला माहिती आहे सगळेजण कॅमेरासाठी थांबलेले आहेत, तर दोन तीन गोष्टी आहेत. हे बघा, व्हिडिओग्राफी जर का तुम्हाला पाहिजे असेल, ओ एस पाहिजे असेल तर मी म्हणेन तुम्ही हा घ्या. व्हिडिओग्राफीमध्ये Nothing Phone two A चांगला करतो, पण फोटोजमध्ये, पोर्ट्रेट्समध्ये मित्रांनो मला वाटतं मोटो एज फिफ्टी फ्युजन खरंच चांगला करतो. खूप इम्प्रूव्हमेंट केलेली आहे आणि तुम्ही भरपूर लोकांचे फोटो, पोर्ट्रेट्स वगैरे काढता, डेफिनेटली मी म्हणेन you should go with Moto Edge fifty Fusion. पण सेल्फी जर का तुम्ही खूप जास्त काढत असाल, नाईट मोड, लो लाईट मध्ये भरपूर फोटो काढत असाल तर डेफिनेटली तुम्ही सी फोरच्या कडे जायला पाहिजे. म्हणजे कसं आहे, एकच कॅमेरा सगळ्यात सगळ्याच बाबतीत चांगला आहे असं नाहीये. काही काही बाबतीत मोटो एज फिफ्टी फ्युजन चांगला आहे, काही काही बाबतीत सी फोर चांगला आहे, व्हिडिओग्राफीमध्ये हा सुद्धा चांगला आहे. पण ओव्हरऑल जर का म्हणायचं झालं, कारण की फोटोज आपण जास्त काढतो, तर मोटो एज फिफ्टी फ्युजन जिंकतो ह्या बाबतीत. सेल्फी पाहिजे असेल then you go with this. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महत्वाची नाही, ए पावसाळ्याचा सीझन आहे तर I P sixty eight certification तुम्हाला मोटो एज फिफ्टी फ्युजन मध्ये मिळतं. आणि जर का I P sixty eight बद्दल सांगतोय तर अजून एक गोष्ट सांगायला लागणार, ह्याच्यामध्ये ग्लिफ लाइटिंग येतं, थोडा युनिक डिझाईन वगैरे तसं पाहिजे असेल, गीकी डिझाईन वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही याच्याकडे बघू शकता. तुम्ही कुठला फोन घेतला पाहिजे? सगळ्यात आधी प्राइसिंग बद्दल बोलूया. Nothing Phone two A चोवीस हजार आहे, पण लक्षात ठेवा अडॅप्टर येत नाही. हा तेवीस हजाराचा आहे मोटो एज फिफ्टी फ्युजन, आणि सी फोर जो आहे तो चोवीस हजाराला येतो. आता वन प्लस मध्ये काय, वन प्लसची ब्रँडिंग येते, परफॉर्मन्स येतो आणि बॅटरी, या तीन चार गोष्टी खूप चांगल्या आहेत. आणि सेल्फी ऑफकोर्स तुम्हाला जर का इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही वन प्लस सी फोर कडे बघायला पाहिजे. जर का तुम्हाला लुक्स पाहिजे असतील, डिस्प्ले चांगला पाहिजे असेल, मल्टीमीडिया पाहिजे असेल, ओव्हरऑल ऑल राऊंडेड फोन असं पाहिजे असेल, कारण की याचा कॅमेरा, फोटोज वगैरे सुद्धा चांगले, तर मी म्हणेन तुम्ही एज फिफ्टी फ्युजन कडे बघायला पाहिजे. आणि हो, क्लीन you I experience, असं एक टेकी लुक वगैरे, युनिक लुक, तुम्ही गीकी वगैरे असाल तर तुम्ही ह्याच्याकडे बघायला पाहिजे. हो, व्हिडिओग्राफी सुद्धा, videography and clean O S and geeky looks, ह्याच्यासाठी Nothing Phone two A कडे बघायला पाहिजे. त्यांनी अडॅप्टर द्यायला पाहिजे होता. प्राइस याची म्हणजे नाही तर सव्वीस सत्तावीस जाते, that is not good. कसा वाटला मित्रांनो हा आउटडोअरचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा ज्यांना प्रश्न असेल की या तिन्हीमध्ये कुठला फोन घेतला पाहिजे. Do it right now. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.